Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार. आज हो आज बुधवार आहे. तर बघा आज प्रदोष आहे. तर प्रदोषच्या सगळ्यांना, माझ्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे प्रदोष. तर बघा आपलं सकाळीच मी मांडलेली आहे, सकाळीच माझी पोथी भीती वाट आहे. तर बघा आता विरांशला आणले मी येताना. विरांश मला विरांश काय करतोय ते बघा, ते बघा वीरा
अरे काय काय बघी, अरे तू लागल रे गदड्या.
किती मस्ती करते करतोय बघा.
थांब थांब.
अरे किती मस्ती. अरे तर बघा विरांशला आता लाडू पाहिजे असतो. माझ्याकडे आले ना लाडू पाहिजे असतो. मला म्हणत असतो आजी आजी मला लाडू दे, आजी मला लाडू दे. तर विरांशला मी एक छोटंसं लाडू करून देणार आहे. ते पण कशाचं करणार आहे, पोळीचं करणार आहे. कारण का त्याला ना कुठल्याही त्याला कुठलाही लाडू करून चालणार नाही जेवण, कारण का त्याची सर्दी खोकला आहे त्याला. हे बा विरांशला इकडे लाडू बनवलेत मी. आता काय करा, विरांशला खोकला सर्दी आहे त्याच्यामुळे त्याला कुठलेच लाडू देता येत नाही. आता कुठले दिले लाडू बघ का.
लालूने सर्दी
हां हे हे लाडू वेगळे आहेत, पण हे काही शेंगाचे नाही लाडू केले मी. कशाचे केलेत बघ बघ, खाऊन तर बघ.
काउंटर
हां खाऊन तर बघ. काय म्हणतीस त्याला शेंगदाण्याचे लाडू नको देऊ, दुसरे लाडू नको देऊ, हो की नाही? म्हणून मग आता हे लाडू बनवले मी. दुसऱ्या लाडूमध्ये तूप असतं, आता ह्याच्यात तूप आहे का? नाही, तूप नाही त्याच्यामध्ये. काय घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये? गूळ थोडंसं, अगदी
गादील गादील माती घातली आहे.
दुधा दूध हे घातलं एवढंसं एवढंसं. अजून त्याच्यामध्ये वेलदोडे, गांधील माशी.
गादील माती खूप.
गांधीन माझी आबाळ चावली ना.
चला विरांश गेला आता घरी आणि माझे बघा सात वाजलेत संध्याकाळचे. आता मी इकडं कुकर लावणार आहे. आज आहे प्रदोष, चला आता उपवास सोडायचे. मला आणायला जायची भाजी, पण ते बघा पाऊस दाखवते. हे बघा इकडे लगे पाऊस आला आणि पावसाने जोर धरला पुन्हा. बघा मगाशी वाटलं छान कमी झाला, पण कुठले काय तूच आहे. आणि नेमकं रसिका घेऊन गेली विरांशला आणि पाऊस चालू झाला जोरात.
चला तोपर्यंत मी काय करते, भात वरणाचं कुकर लावते आणि मुगाची डाळ धुते बघा, मूग डाळ. चला इकडं भात वरणाचं कुकर झालेला आहे आणि एक आता भाकरी टाकतीये, टाकती म्हणजे बनवणार आहे सासूबाईंसाठी. तर आता हे म्हणलेत की आज आपण पण पावभाजी आणूया खायला. तर मला म्हटले पण तुझा उपवास आहे ना, म्हटलं चालते जाऊ दे आता, मला तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता काय करते माहिती का, एक भाकरी बनवते, सासूबाईंना भाकरी करते आणि भात वरणाचं कुकर तर ऑलरेडी झालेला आहे. तर चला एक भाकरी बनवून सासूबाईंना जेवायला वाढून मग आम्ही, आम्ही काय करतो, मला भाजी पण आणायची आहे. मुळा बिळा मी सगळं चिरला होता बघा, तुम्हाला दाखवते. मुळा चिरून ठेवला होता पण कुठे ठेवला तो होता मी, मला जाऊ दे आता उद्या होऊन जाईल, ते का वाया जाणार नाही भाजी. हे पहा मुळा चिरून ठेवलेला होता, एकच मुळा होता. म्हटलं आता काहीतरी भाजी करावं लागेल म्हणून मी मुळा चिरला. तर चला एक भाकरी बनवते. पाऊस पण यायला लागलाय, पाऊस काय थांबला होता पुन्हा चालू झाला. बारीक बारीक आता आवाज नाही पावसाचा, पण असेल बारीक बारीक बारीक. चला तवा ठेवलाय. चला मी इकडे तयार झाली आहे पावभाजी.
तू तुझ्या खात्यावर संध्याकाळी चाळीस हजार रुपये जमा होतील, चाळीस किंवा पन्नास.
बर हो का, कोण देणार आहे?
ते नगर.
बर तर हे बघा वाढलेले जेवायला, भात वाढतीये आणि मग चला
आई भाजी घेऊन येतो ग, भाजी घेऊन येतो. झालं की ताट ठेव इथंच खाली.
भाजी आणायची भाजी. तर चला मी हो पिशवी घेते, पिशवी घेते ना.
पिशवी घ्या.
तर चला पिशवी घेते भाजीला, भाजीला पिशवी घेते आणि पावभाजी पण आणायची बघा. तर हा तर चला ही पिशवी घेते आणि निघालो आता. अचानक ह्यांचे विचार बदलले. चला लिफ्ट ना खाली आली तरी लवकर ना ओपनच होत नाही.
ती काय होतं
हा काय वेगळं आता रिपेअर. हे बघा पाऊस नाही येत वाटतं, पडून गेलेले.
पुढे येतो.
बा बारीक येतोय का? बारीक आवाज तर बारीक असा पावसाचा येतोय. वारं आहे, वारं वारं सुटलंय बघा. हां हो ना, दुपारी चांगलं ऊन पडलं होतं आणि काय कधी पाऊस येईल, चीक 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 सगळं. हे बघा बारीक बारीक येतच आहे भुरभुर पाऊस, त्याच्यामुळे आम्हाला काढावं लागली फोर व्हीलर.
विनायकने आणली वाटतं गाडी ना,
ठोकली मी जाताना मला आठवण कर बरं बघायचं.
बघायचं. नवीन गाडी ठोकली. अजून गुरुवार उद्यापर्यंत पाऊस मला वाटतं किती तारखेपर्यंत सांगितलंय, बावीस तारखेपर्यंत सांगितलेत का काय कोणास ठाऊक. पाऊस असंच पाऊस राहिलं कसं.
इकडं
हां
कात्रजकडं कुठली पावभाजी आहे? इकडं आपण त्या दिवशी गेलो तिथं आहे ना कुठली तरी.
कात्रजकडे ना. हां
रात्रीच्या गाड्या काढायचं भूताच जीवावर येतं बघ.
हम्म मग फार जीवावर येतं.
लय ट्रॅफिक असतं रात्री.
मग विनायक आता इतका कंटाळा येईपर्यंत नाही का, ट्रॅफिक आहे ट्रॅफिक आहे करत होता. बघा इथे पा पाऊस आणि ट्रॅफिक, रात्रीची ट्रॅफिक जाम. या रस्त्याला तर फार ट्रॅफिक असते बाबा.
घुसाघुसी लय घुसाघुसी, सगळ्यांना आडवं तिडवं घालतात गाड्या.
हां हम्म मग काय एवढी ट्रॅफिक आहे त्याचं.
झाला पाऊस.
हो ना, आता मोठा आलाय तेच सांगते काय. मगाशी आपण बारीक होता अगदी, बुरू बुरू पण नाही, पण आता चांगलाच मोठा आला नेमका. <laughs> कुठल्या मुहूर्तात पावभाजी खायची आपल्याला कधी कधी नाही ते ना.
तसंच असतं, होत असतं.
आज पावभाजी खावाशी वाटली रसिकाचा, रसिका म्हणले आम्ही पावभाजी आणणारे मागवणारे, तर ह्यांना वाटलं चला आपण पण आज पावभाजी खावी, चालेल. म्हणलं चालेल. आज कुठल्या मुहूर्तावर ह्यांना खावीशी वाटली पावभाजी. आणि बघा पाऊस बघा, आणायला चाललो तर एवढा पाऊस. घरात चहात घालायला आलं नाही राहिलं अजिबात. भाजी घ्यावंच लागणार आहे. आता कमी झाला का पाऊस? थोडा कमी वाटला आता. ठीक आहे.
ते जाते येते जाते.
हम्म थोडं कमी झाला आता बाबा. ते पा
सी एन जी भरायला लाईन एवढे लोक.
अगो इकडे सी एन जीच आहे का इकडे?
हम्म.
बघा रात्रीचं बघा गाडी, आम्ही ट्रॅव्हलिंग पावसामध्ये.
ह्याच्याकडे पावभाजी नाही ना?
कुठे आहे ना इथं पावभाजी?
ह्याच्या ह्याच्याकडं कोण कुठं?
हो आहे, आपण गेलो होतो तिथे, आपण गेलो तर काय ना कल्याण, कल्याण भेळ ना आहे ना त्याच्याकडे पावभाजी.
हम्म हम्म. तिकट असते का त्याची?
आता कोण खाल्ले हो, बघायला पाहिजे. विचार इथं पण आहे ना, आतमध्ये घुसण्यापेक्षा इथं विचारा. इथं सगळीकडे पावभाजीचं आहेत ना.
चौक आहे इथं ना, त्याच्यामुळे बघा चौकात ना इकडून चार चार बाजूनी ना सगळीकडे आहे बघा ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. इकडून गाड्या तिकडून.
नाही असं ते.
हे बघा इथे हे चालले, कुठे गेले? अरे इकडे इकडं इकडं आय तिथं आहे का? तिकडे तिकडे चाललेत बघा, आता दिसत नाही पावसामुळे. तिकडे पण आहे वाटतं बघा. मला इथे लेडीज शॉपिंग बघा. स्विगीवाल्यांना पावसात सुद्धा बघा डिलिव्हरी करायला लागतात, द्यावं लागतं. हे स्विगीवाले बघा पावसात घेऊन चालले तिथनं पार्सल. पोटा पाण्यासाठी करावं लागतं काम, जावं लागतं. आणि ट्रॅफिक जाम असते बघा. निघाले स्विगीवाले. हे बघा मी समोरनं ना घेतले इकडे डाळिंब घेतले फ्रूटच्या स्टॉलवरनं आणि पुढे भाजी घेतली इथे पुढून, इथूनच घेतली. मग काय करता आता पावसाचं, हे म्हणले जाऊ दे दोन तीन भाज्या, दोन भाज्या घेतल्या मग कसं. आणि हे अजून नाही आलेले इकडे बघा, दहा मिनटं लागतील म्हणून म्हटले. आता किती वेळ लागतो कोणास ठाऊक. बघा पावसा पाण्याचं इतकं अवघड होतं ना, बाहेर पडायचं ना आणायचं भाजी बिजी. इथं किती इतके महाग आहे सगळे फ्रूट्स, खूप महाग झालेले आहेत. आणि म्हटलं चला आपण आता हे घेऊया. विरांशला खोकला येतो ना, त्याच्यामुळे मग ते घेतले डाळिंब, एक साडेतीनशे रुपये किलो, तर दुसरीकडे दोनशे रुपये किलो. आता इथं साडेआठ वाजले का काय लागतो काय आले का काय? अजून तिथंच आहे, दुकानातच दिसतात मला. हे पहा, हे एवढे ह्याच्यातनं दिसतात ते बघा. हे पहा किती वेळ लागतो. आले का काही हातात पिशवी कोणास ठाऊक. वेळच लागते. त्यातनं पाऊस यायला लागले, बुरुबुरु चालूच आहे पाऊस. नाही आलं दिसतंय काय. <laughs> आले बाबा.
हे होऊनच म्हणले कधी नाही तर की म्हणले चला आज आपण आपण पण घ्यायची का पावभाजी, आपण पण आणायची का. ते बघा आता कुठे ते आले का, हे बघा आले. हे पहा एवढ्या ट्रॅफिकमधनं आले आले. हे बघा आतमध्ये तुम्हाला दिसणार नाही पार्सल. आता बॅक टू होम. पावभाजी घेतली आणि निघालो आता घरी. आलं घर आता जवळ. शिवसृष्टी.
काय काय घेतली भाजी?
हां भाजी बघा मी भेंडी घेतली, बटाटा घेतलाय, अजून हे भेंडी, बटाटा, ढबू मिरची. तिथं काय एवढ्या भाज्या नव्हत्या खास.
दोन दिवसाच्या घ्यायच्या आपल्या तात्पुरत्या.
घेतलं ना मग मी, मग काय पालेभाज्या नाहीच घेतल्या इथनं.
पालेभाज्या नाही घ्यायच्या पावसाळ्यात आपण. हा, पावसाळ्यात पालेभाज्या खायच्याच नाही.
आलं घेतलं चहासाठी, आलं संपलं होतं, आणि हिरवी मिरची घेतली, कमी तिखटाची घेतली, एवढंच घेतलंय. एवढ्याचीच बघा एकशे दहा रुपये झाले. <laughs> इथं महाग आहेत भाज्या,
आता काय कुठं
पस्तीस रुपये पाव आहे तिथे.
मग
मग आपल्या इथं अजून हा माणूस देतो, कमी देतो. अजून शेजारी हे घेतले मी, काय डाळिंब घेतले.
सफरचंद
सफरचंद कशाला घरी पडलेले. डाळिंब का घेतले पिल्लूसाठी, म्हणलं ख खोकते ना थोडंसं डाळिंब खाई.
त्याला उद्या
आलं गेट. चला आता आम्ही आलो घरी. इकडून ह्या लिफ्टने जायचं का? चला ह्या लिफ्टमध्ये शिरलं आता.
या लिफ्टला आलं की जरा खाली आल्यासारखं वाटतं जरा.
हम्म
लिफ्ट अशी चढ नाही ना थोडा.
हम्म हे दुसऱ्या लिफ्टमध्ये निघाले तर वरती आलं फोर्थ फ्लोअर. चला आमची लिफ्ट बघा इकडं, आमच्या इथं आमची घराची लिफ्ट इकडे. चला या सगळेजण पावभाजी खात. मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.